श्री स्वामी समर्थ. वर्षातून एकदा येणारा दिवस म्हणजे रक्षाबंधनचा दिवस. रक्षाबंधन म्हणजेच नारळी पौर्णिमा. यंदा रक्षाबंधन जे आहे तर ते 9 ऑगस्टला आलेले आहे. पौर्णिमा तिथी ही 8 ऑगस्टला शुक्रवारी दुपारी 2 वाजून 12 मिनिटांनी सुरू होणार आहे आणि 9 ऑगस्टला शनिवारी दुपारी 1 वाजून 24 मिनिटांनी संपणार आहे. त्यामुळे रक्षाबंधन जे आहे तर ते 9 ऑगस्टला साजरे केले जाणार आहे. रक्षाबंधन दिवशी राखी नक्की आपण कोणत्या पद्धतीने बांधावी, औक्षण कसे करावे, ताटामध्ये काय काय असावे, कोणी कोणाच्या पाया पडावे, त्याचप्रमाणे कोणत्या दिशेला तोंड करून ही राखी बांधावी अशी संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. श्रावण महिन्यामध्ये रक्षाबंधनचा सण येत असतो. श्रावणाच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेला हा दिवस येत असतो आणि संपूर्ण भारतामध्ये या दिवशी आनंदाचे आणि आपुलकीचे वातावरण राहते. हा सण बहीण भावाच्या पवित्र नात्याचा सण मानला जातो, जो राखीच्या धाग्याने एकमेकांना जोडण्याचे काम करतो. या दिवशी बहीण आपल्या भावाच्या मनगटावरती राखी बांधते आणि भाऊ तिचे रक्षण करण्याचे वचन देऊन ओवाळणी म्हणून भेटवस्तू देत असतो. भाऊ बहिणीच्या प्रेमाच्या प्रतीक असलेल्या या सणाला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. रक्षाबंधनचा जो दिवस आहे तर तो बहीण आणि भाऊ तर यांच्या नात्याला अतिशय घट्ट करणारा असा दिवस आहे. या दिवशी आपण राखी जी आहे तर ती कशी बांधायची आहे आणि त्यासाठी आपण औक्षण करत असतो आणि हे औक्षण करत असताना औक्षणाचे ताट जे आहे तर ते तयार करायचे आहे. तर या ताटामध्ये कोणकोणत्या वस्तू असाव्यात, तर यामध्ये हळदी कुंकू, अक्षता, सुपारी किंवा नाणे किंवा सोने, सोन्याची कोणतीही वस्तू, अंगठी किंवा आपण सोन्याचं कानातलं घेऊ शकतो. त्यानंतर राखी, मिठाई, निरंजन. निरंजन जे आहे तर ते तेलवात घातलेले असावे. तुपाचे निरंजन अजिबात घ्यायचे नाही, कारण तुपाचे निरंजन हे फक्त देवापुढे लावले जाते किंवा देवाला ओवाळताना तुपाचा वापर केला जातो. कोणत्याही व्यक्तीला ओवाळताना आपण तेलाचा वापर करतो, त्यामुळे आपल्याला जे निरंजन घ्यायचं आहे यामध्ये तेलाचाच वापर करायचा आहे. आणि आपल्याला एक श्रीफळ म्हणजे एक नारळ जो आहे तर तो सुद्धा घ्यायचा आहे आणि या नारळाला आपल्याला रक्षासूत्राचा धागा जो आहे तर त्याचे 5 वेढे गुंडाळून घ्यायचे आहेत. तर हे सर्व साहित्य आपल्याला ताटामध्ये ठेवायचं आहे. काही भागामध्ये ताटामध्ये कलश सुद्धा ठेवला जातो. तर आपल्या पद्धतीनुसार आपल्याला हे औक्षणाचे ताट जे आहे तर ते तयार करायचे आहे. ताटामध्ये जे हळदी कुंकू असते तर कुंकू हे आदिशक्ती ऊर्जेचे प्रतीक मानलेले आहे. कुंकवामध्ये एक सकारात्मक ऊर्जा असते. प्रत्येक धार्मिक विधीमध्ये कुंकवाला महत्त्व आहे आणि कोणतीही पूजा आपण करतो त्यावेळेला अगोदर कुंकवाचा टिळक करत असतो आणि आपण जेव्हा आपल्या भावाला सुद्धा कुंकवाचा टिळा लावतो तर तेव्हा भावाच्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी येते. त्यामुळे कुंकू हे ताटामध्ये असायलाच हवे आणि कुंकवासोबत आरोग्यदायी अशी असलेली हळद जी नकारात्मकता नष्ट करण्याचे काम करते तर हळद सुद्धा आपल्याला ताटामध्ये ठेवायची आहे. यानंतर अक्षता. अक्षता ज्या आहेत तर त्या अखंड असाव्यात, तुटलेल्या किंवा कीड लागलेल्या तर अशा अक्षता म्हणजे तांदूळ आपल्याला घ्यायचे नाहीत. कोणत्याही शुभ कार्यामध्ये अक्षतांना सुद्धा तितकेच महत्त्व आहे.
आपल्या भावाला दीर्घायुष्य मिळावे तर यासाठी अक्षदा ज्या आहेत तर त्या आपल्याला घ्यायच्या आहेत, कारण अक्षदा ज्या आहेत तर त्या दीर्घायू मानलेल्या आहेत. त्याचप्रमाणे अक्षदा या संपन्नतेचे प्रतीकसुद्धा आहेत. त्याचप्रमाणे आपल्याला सोने घ्यायचे आहे किंवा सुपारी घ्यायची आहे. आपल्या भावाचे आयुष्य हे सुपारीप्रमाणे टणक व्हावे, त्याचप्रमाणे अविनाशी बनावे आणि सोन्याप्रमाणे ते चमकावे. ज्याप्रमाणे सोने हे सतत चमकत राहते तर त्याप्रमाणेच आपल्या भावाचे जीवन उजळून निघावे, तर यासाठी आपल्याला सोने जे आहे तर ते सुद्धा औक्षणाच्या ताटामध्ये घ्यायचे आहे. यानंतर आपल्याला दिवा जो आहे तर तो सुद्धा घ्यायचा आहे, कारण दिवा जेव्हा आपण प्रज्वलित करतो तर त्या दिव्यामध्ये सुद्धा एक अलौकिक शक्ती असते. तसेच दिव्यामध्ये अग्निदेवतेचा वास असतो आणि आपल्या भावाच्या जीवनातील सर्व कष्ट संकटे दूर करण्याचे काम दिवा करत असतो, म्हणून दिवा सुद्धा ताटामध्ये घ्यायचा आहे. यानंतर नारळ हा विष्णूंचे प्रतीक म्हणून घ्यायचा आहे आणि मिठाई सुद्धा ताटामध्ये घ्यायची आहे. त्याचप्रमाणे राखी सुद्धा घ्यायची आहे. मिठाईशिवाय रक्षाबंधन जे आहे तर ते अपूर्ण आहे. मिठाईमुळेच बहीण भावाच्या नात्यामध्ये गोडवा राहतो, त्यामुळे मिठाई सुद्धा ताटामध्ये आपल्याला घ्यायची आहे. आता आपण औक्षण जे आहे तर ते वाढदिवसाला करत असतो, भाऊबीजेला करत असतो. त्याचप्रमाणे एखाद्याने जर एखादी अचिव्हमेंट केलेली असेल, यश मिळवलेले असेल तर यावेळेला सुद्धा आपण औक्षण करत असतो. त्याचप्रमाणे रक्षाबंधनच्या दिवशी सुद्धा औक्षण जे आहे तर ते केले जाते. आता हे औक्षण जे आहे तर ते आपण करायचे आहे, परंतु ज्या वस्तू आपण घेतलेल्या आहेत तर त्या वस्तू आपल्याला ताटामध्ये कोणत्या ठिकाणी ठेवायच्या आहेत, तर रक्षाबंधनची आपण जी थाळी तयार करणार आहोत तर मध्यभागी आपल्याला ठेवायचे आहेत त्या म्हणजे अक्षदा. त्याच्या समोर आपल्याला पुढच्या बाजूला निरंजन ठेवायचं आहे, उजव्या बाजूला हळदी कुंकू ठेवायचं आहे, त्यानंतर सुपारी सोने ठेवायचं आहे. तसेच आपण ज्या अक्षदा मध्यभागी ठेवलेल्या आहेत त्याच्या पाठीमागच्या बाजूला राखी ठेवायची आहे, डाव्या बाजूला आपल्याला मिठाई ठेवायची आहे. त्याचप्रमाणे आपल्याला नारळ जो आहे आपण घेतलेला तर तो सुद्धा ठेवायचा आहे. आता काही भागांमध्ये नारळ घेतात, काही भागांमध्ये घेत सुद्धा नाहीत. आता राखी आपण जेव्हा बांधणार आहोत तर त्याच्या अगोदर आपल्याला काय करायचं आहे, राखी जी आहे तर ती तिच्यावरती आपल्याला 4 थेंब पाणी शिंपडायचं आहे आणि थोडा वेळ आपल्या देवघरामध्ये ती राखी ठेवायची आहे. यामुळे राखी जी आहे तर ती पवित्र होते. त्याचप्रमाणे देवघरामध्ये आपण ती ठेवल्यामुळे जे काही दैवी तत्व आहे तर ते सुद्धा त्या राखीमध्ये सामावले जाते आणि याचे शुभ फळ हे आपल्या भावाला प्राप्त होत असते. आता आपण औक्षण जेव्हा करणार आहोत तर त्यावेळेला आपण जे ताट तयार केलेलं आहे तर ते डायरेक्ट जमिनीवरती न ठेवता फुलांच्या पाकळ्या किंवा थोडेसे तांदूळ ठेवून त्यावरती आपल्याला हे ताट ठेवायचं आहे. राखी जेव्हा आपण बांधणार आहोत त्यावेळेला भावाचं तोंड पूर्वेकडे आणि बहिणीचे तोंड पश्चिमेकडे असावे. चुकूनही दक्षिण दिशेला तोंड करून आपल्याला राखी जी आहे तर ती अजिबात बांधायची नाही. बहिणीचे किंवा भावाचे तोंड हे चुकूनही दक्षिणेला होता कामा नये. आता ही राखी जी आहे तर ती काही भागांमध्ये काय करतात, सोप्यावरती किंवा खुर्चीवरती भावाला बसवतात आणि राखी बांधतात, परंतु ही पद्धत योग्य नाही.
आपल्याला पाठावरतीच भावाला बसवायचं आहे. एक पाट मांडायचा आहे, त्याभोवती छान अशी रांगोळी काढायची आहे आणि यानंतर या पाठावरती आपल्याला भावाला बसायला सांगायचं आहे. औक्षणाचं ताट जे आहे तर ते आपल्याला फुलांच्या पाकळ्यावरती किंवा थोडेसे तांदूळ ठेवून त्यावरती ठेवायचं आहे. यानंतर भावाच्या डोक्यावरती टोपी असावी किंवा टोपी नसेल तर रुमाल तरी बांधायचा आहे. त्यानंतर सर्वप्रथम बहिणीने भावाला कुंकवाचा टिळा लावायचा आहे. कुंकू जे आहे तर ते ओले करून घ्यायचं आहे आणि आपल्याला टिळा लावायचा आहे. आपल्याला नाम जो आहे तर तो ओढायचा आहे खालून वर, तर असा हा नाम ओढायचा आहे, म्हणजेच कुंकवाचा टिळा आपल्याला करायचा आहे. यानंतर आपल्या उजवा हात जो असणार आहे तर त्याच्या मधल्या बोटाने आपल्याला हा कुंकवाचा टिळा लावायचा आहे. त्यावरती थोड्याशा अक्षता सुद्धा आपल्याला चिकटवायच्या आहेत आणि डोक्यावरती सुद्धा आपल्याला अक्षता टाकायच्या आहेत. यानंतर सुपारी व सोने आपल्याला एकत्र घ्यायचं आहे किंवा आपण सेपरेट सेपरेट घेतलं तरी सुद्धा चालेल. आणि या सोन्याने आणि सुपारीने सुद्धा भावाला ओवाळायचं आहे. आता हे कसं ओवाळायचं तर आपल्याला ताटातून सुपारी घ्यायची आहे, भावाच्या कपाळावरती मध्यभागी म्हणजे भुवयाच्या मध्यभागी लावायची आहे. त्यानंतर त्याच्या उजव्या खांद्याला लावून उजवीकडून डावीकडे तर असं ओवाळायचं, म्हणजे घड्याळाचा काटा ज्या दिशेमध्ये फिरतो तर त्या दिशेमध्ये प्रथम ओवाळायचं. त्यानंतर पुन्हा ही सुपारी ताटाला लावायची, पुन्हा डावीकडून उजवीकडे ओवाळायचं आणि परत उजवीकडून डावीकडे ओवाळायचं. तर असं आपल्याला 3 वेळेला ओवाळायचं आहे. यानंतर आपल्याला सोन्याने सुद्धा अशाच प्रकारे ओवाळायचं आहे किंवा आपण सोन्याने सुपारी एकत्र घेऊन असे ओवाळले तरी सुद्धा चालेल. त्यानंतर दिव्याने 3 वेळेला ओवाळायचं आहे. आता जेव्हा आपण दिव्याने ओवाळतो तर त्यावेळेला दिव्याचा जो प्रकाश आहे तर तो भावाच्या चेहऱ्यावरती पडला पाहिजे. तर अशा प्रकारे आपल्याला ओवाळायचं आहे, कारण आपण जेव्हा सोने आणि सुपारी ही भावाच्या कपाळाला लावतो तेव्हा आपल्या भावाला शिवशंकराच्या सात्विक लहरी मिळत असतात आणि श्रावण महिन्यामध्ये रक्षाबंधन येते. श्रावण महिना हा शंकरांना समर्पित आहे, त्यामुळे शिवशंकरांच्या लहरी आपल्या भावाला मिळाव्यात म्हणून आपल्याला सोन्याने आणि सुपारीने ओवाळताना ते भावाच्या कपाळावरती लावायचं आहे. त्याचप्रमाणे जेव्हा आपण दिव्याने ओवाळतो तर त्यावेळेला भावाच्या दीर्घायुष्यासाठी, प्रगतीसाठी आपल्याला प्रार्थना करायची आहे आणि यानंतर आपल्याला राखी बांधायची आहे. आता राखी बांधताना त्या राखीला किती गाठी मारायच्या असा प्रश्न सुद्धा पडतो. तर 3 गाठी आपल्याला मारायच्या आहेत असे धर्मशास्त्र सांगते. 3 गाठी म्हणजे काय तर ब्रह्मा, विष्णू आणि महेश. पहिली गाठ भावाच्या दीर्घायुष्यासाठी आणि चांगल्या आरोग्यासाठी, दुसरी गाठ ही बहिणीच्या दीर्घायुष्यासाठी आणि शांतीसाठी आणि तिसरी गाठ ही बहीण भावाचे नाते जे आहे तर यामध्ये गोडवा राहण्यासाठी. यानंतर बहिणीने भावाला मिठाई भरवायची आहे. भाऊ मोठा असेल तर बहिणीने त्याच्या पाया पडायचा आहे आणि बहीण मोठी असेल तर भावाने बहिणीच्या पाया पडायचं आहे. तसेच बहिणीने भावाला श्रीफळ द्यायचं आहे. जे श्रीफळ आपण ताटामध्ये 5 रक्षासूत्राचे वेढे गुंडाळून ठेवलेले असते तर हे श्रीफळ द्यायचे आहे आणि भावाने सुद्धा बहिणीला भेटवस्तू द्यायची आहे. आता जेव्हा भेटवस्तू दिली जाते तर ही भेटवस्तू कोणती द्यावी तर आपली बहीण जर शिक्षण घेत असेल तर शिक्षणासाठी उपयोगी पडणारे साहित्य आपण देऊ शकतो, डायरी, पेन, पुस्तके. त्याचप्रमाणे ज्योतिषशास्त्रानुसार बुध ग्रह जो आहे तर तो बहिणीसाठी अत्यंत शुभ मानलेला आहे.
त्यामुळे बुध ग्रहाचा संबंध शिक्षणाशी रिलेटेड असतो आणि म्हणून आपल्याला काय करायचं आहे तर शैक्षणिक वस्तू द्यायच्या आहेत. त्याचप्रमाणे आपण मोबाईल, लॅपटॉप यासारख्या वस्तू देऊ शकतो किंवा आपल्या बहिणीच्या आवडीची कपडे देऊ शकतो, साडी, ड्रेस. त्याचप्रमाणे आपल्या जी बहीण आहे तर तिच्यामध्ये माता लक्ष्मीचा वास असतो, त्यामुळे त्या जर खुश झाल्या तर माता लक्ष्मीसुद्धा प्रसन्न होते. परंतु काही वस्तू या मात्र आपल्याला चुकूनही द्यायच्या नाहीत, जसं की आरसा द्यायचा नाही, फोटो फ्रेम द्यायची नाही, रुमाल द्यायचा नाही किंवा मिक्सर, ग्राइंडर, चाकूचा सेट, धारदार ज्या वस्तू आहेत किंवा काळ्या रंगाच्या वस्तू, तर ह्या वस्तू देणे हे अशुभ मानलेले आहे. त्यामुळे या भेटवस्तू मात्र आपल्याला चुकूनही द्यायच्या नाहीत. तसेच चप्पल द्यायची नाही किंवा सँडल द्यायचा नाही. चप्पल किंवा सँडल देणे तर हे सुद्धा शुभ मानले जात नाही.